कोजागिरी पौर्णिमा कधी आहे जाणून घ्या तारीख आणि शुभ मुहूर्त. हिंदू धर्मात शरद पौर्णिमा हा सण अश्विन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा शरद पौर्णिमा ही 6 ऑक्टोबर रोजी आहे. कोजागिरी पौर्णिमेला काही उपाय केल्याने घरातील नकारात्मकता दूर जाते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. अगदी सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा, नक्कीच सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून येतील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीसह विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा शरद पौर्णिमा 6 ऑक्टोबरला आहे. शरद पौर्णिमेला चंद्राची सुंदर प्रतिमा तयार होते. वर्षभरात शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी भरलेला असतो. विष्णू सहस्त्रनामाचे करा पठण. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजन विशेष मानले गेले आहे. त्यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, ऐश्वर्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे खूप शुभ आहे. शरद पौर्णिमा शुभ मुहूर्त. यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी 6 ऑक्टोबर रोजी 12:30 वाजून 23 मिनिटाला सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 16 मिनिटांपर्यंत चालेल. परिणामी शरद पौर्णिमा 6 ऑक्टोबर रोजी साजरी करण्यात येईल. शरद पौर्णिमा, ज्याला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 6 ऑक्टोबर रोजी 11 वाजून 45 मिनिटे ते 7 ऑक्टोबर 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. चंद्रोदय सकाळी 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत होईल. चंद्राच्या प्रकाशात ठेवली जाते खीर. प्राचीन मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी खीर आणि मसाला दूध बनवलं जातं. शरद पौर्णिमेच्या दिवशी दूध, तांदूळ, साखर, मखाना इत्यादी पदार्थांची खीर बनवून मसाला दूध चंद्राला प्रकाशात ठेवलं जातं. रात्रभर चंद्राच्या प्रकाशात खीर आणि दूध ठेवल्याने औषधी गुणधर्म प्राप्त होतात. ही खीर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, लोक निरोगी राहतात. विशेषतः मानसिक आजारापासून चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे अनेक रोगापासून मुक्ती होते अशी मान्यता आहे. चंद्राच्या 16 कला म्हणजे काय? चंद्राच्या 16 कला म्हणजे 16 गुण मानले जातात. प्रत्येक गुण हा कलेशी निगडीत असतो अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. तर सर्व 16 कला एका आदर्श व्यक्तिमत्वात उपस्थित असतात. भगवान श्रीकृष्ण हे 16 कलेचे असलेले एक आदर्श व्यक्तिमत्व मानले गेले आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णू पूर्ण अवतार मानले गेले, तर भगवान श्रीरामाचे केवळ 12 कलाचे मिश्रण होते. या कारणास्तव कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याला खूप विशेष महत्त्व आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन काय? कला म्हणजे प्रकाशाच्या त्या अवस्था ज्या चंद्र पृथ्वीवरून वेगवेगळ्या आकारात दिसतो. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग हळूहळू वाढत जातो आणि पौर्णिमेनंतर कमी कमी होत जातो. याला चंद्राच्या कला म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताचे महत्त्व तुम्हाला माहिती आहे का?
मनोकामना पूर्ती करण्यासाठी कोणते व्रत करावे? पौराणिक कथा. चला तर मग पाहूया. कोजागिरी पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. नवरात्रीनंतर येणारी पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी व्रत करण्याची परंपरा आहे. तसेच हे व्रत अनेक जण चंद्राला दुधात पाहून सोडतात. पण तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताची कथा माहीत आहे का? हे व्रत किती महत्त्वाचे, शुभ फळ देणारे आहे, आज आपण या कथेतून जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमेच्या व्रताची एक पौराणिक कथा आहे. एका सावकाराला दोन मुली होत्या. त्या दोन्ही मुली पौर्णिमेला व्रत मोठ्या श्रद्धेने करत असत. पण त्यापैकी मोठी मुलगी ही व्रत पूजा विधीने आणि नियमानुसार पाळायची, तर लहान मुलगी मात्र हे व्रत अर्धवट करायची, त्यात काही चुका करत असे. याचा परिणाम झाला असा की लहान मुलीची जी मुले जन्माला यायची ती जन्मताच किंवा लगेचच मरण पावत असत. यामुळे ती खूप दुःखी होती. लहान मुलीने जेव्हा ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले, तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण करत नाहीस, ते अर्धवट ठेवतेस म्हणून तुझे मुले जिवंत राहत नाहीत. जर तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण नियमानुसार आणि श्रद्धेने केलेस तर तुझी सर्व मुले नक्कीच जिवंत राहतील. या अद्भुत घटनेनंतर संपूर्ण गावात दौंडी पेटवण्यात आली. पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधी विधानानेच आणि श्रद्धेनेच करावे असे लोकांना सांगण्यात आले. आपल्या भारतीय संस्कृतीत जुन्या रूढी परंपरा किती महत्त्व आहे यातून सिद्ध होते. यामुळे आजही अनेक पौर्णिमेचे उपवास श्रद्धेने, भक्तिभावाने आणि पूर्ण नियमानुसार करतात. अशा व्यक्तींना निश्चित व्रताचे योग्य ते फळ मिळते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.